नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त मिरजेत क्रांती ज्योत रॅलीचे आयोजन. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा मिरजेत 27 नोव्हेंबर रोजी वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत भव्य दिव्य अशी क्रांती ज्योत रॅली काढण्यात आली. या रॅलीचे माजी नगरसेवक सज्जाद भोकरे, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, मिरज ईदगाह कमिटीचे अध्यक्ष महबूब अली मनेर व सामाजिक कार्यकर्ते नारायण बेळगावकर यांच्या हस्ते क्रांतीज्योत प्रज्वलित करण्यात आली. गेली 12 वर्षे झाले निरंतर हजरत टिपू सुलतान जयंती निमित्त क्रांतीज्योत रॅलीचे आयोजन हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांनी केले होते. या जयंतीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. रॅलीमध्ये वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान जिंदाबाद, वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान जिंदाबाद अशा प्रकारे घोषणा देत परिसर दुमदुमून गेला होता. मिरवणुकीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मिरवणुकीची सुरुवात हजरत बारा इमाम दर्गा, लक्ष्मी मार्केट, किसान चौक, मिरज शहर पोलीस स्टेशन मार्गे हजरत ख्वाजा शमाना मीरा दर्गा मार्गे स्वर्गीय अहमद बादशाह चौक येथे मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, मौलाना इर्शाद निहाल मनेर, सामाजिक कार्यकर्ते नारायण बेळगावकर, सलीम कनवाडे, गुलाम शेख, फिरोज बालकोटे, नजीर झारी, सलीम कनवडे, माजिद मुतवल्ली, शकील शेख, शिराज शिकारी, शाबाज काजी, साद गवंडी, इकबाल बारगीर, साजिद शेख, उमर फारुख चौगुले, जैन सय्यद, शोएब कानवडे सहित असंख्य नागरिक मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये उपस्थित होते. NAVSURYA NEWS network, Sangli, Miraj.
आज टिपू सुलतान जयंती महोत्सवच्या वतीनं निरंतर गेली 12 वर्षे वीर स्वातंत्र्य सेनानी टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मिरजेला भव्य दिव्य अशी रॅली निघाली. हजारोच्या संख्येने नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. विविध जाती धर्माच्या लोकांनी या स्वातंत्र्य सेनाच्या रॅलीमध्ये सहभाग घेऊन टिपू सुलतानच्या यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. विविध पक्षातील विविध संघटनेच्या लोकांनी एकत्र येऊन या स्वातंत्र्य सेनाचे दर्गा बारामान दर्गापासून बसस्टँडपर्यंत जयघोष करून इथे सांगता झाली. आज इथे मी सांगू इच्छितो की देशामध्ये आज जे चाललेलं आहे हे रोखण्यासाठी खरोखर या देशामध्ये टिपू सुलतान यांच्या विचारांची गरज आहे. जोपर्यंत टिपू सुलतान या हयात होते, ब्रिटिशांना एक इंच नाही, एक पाऊल ठेवायला यांनी जमीनसुद्धा दिलेली नव्हती. कारण ब्रिटिशांना सडोकी पडून करून सोडणारा या भारतामधला थोर योद्धा कोण होता, आद्य क्रांती कोण होता, तर ते टिपू सुलतान होता. याचा सर्व भारतीयांना गर्व आहे आणि मला सुद्धा गर्व आहे. म्हणून आज सर्व भारतीयांना टिपू सुलतान जयंतीचा आम्ही शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय टिपू सुलतान. अस्सलाम वालेकुम.